स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त युवासेना ठाकरे गट यांच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न. हिंदुह्रदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त करमाळा युवासेना ठाकरे गट यांच्या वतीने करमाळा उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप तसेच श्री देवीचा माळ येथील लहान मूकबधीर विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी युवासेना करमाळा तालुका अध्यक्ष शंभूराजे फरतडे यांनी बोलताना सांगितले की, हिंदुह्रदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसैनिकांना एक शिकवण आहे, ती म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण तर वीस टक्के राजकारण. याच तत्वावर आम्ही सध्या समाजकारणाच्या दिशेने वाटचाल करत आहोत. जरी आमच्या राजकीय वाटचालीमध्ये अडथळे निर्माण झाले तरी खरा शिवसैनिक हा कधीही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडणार नाही, तो एकनिष्ठ आहे. याच पार्श्वभूमीवर अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तही त्यांनी बोलताना सांगितले की, अनेक वर्षांचा बाळासाहेब ठाकरे यांनी उभा केलेला अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा संघर्ष आज पूर्णत्वास आलेला आहे आणि त्यामुळेच संपूर्ण शिवसेनेला आनंद तर आहेच, परंतु येणाऱ्या निवडणुकांमध्ये श्रीरामाच्या आशीर्वादानेच शिवसेना परत एकदा भगवा ध्वज फडकविल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशा प्रकारचा निर्धार यावेळी फरतडे यांनी व्यक्त केला. तर शहर प्रमुख समीर परदेशी हलवाई यांनी बोलताना सांगितले की, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना ज्यांनी ज्यांनी धोका दिला त्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये जनता अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा समीर परदेशी यांनी दिला. यावेळी संपूर्ण कार्यक्रमांसाठी शहर प्रमुख समीर परदेशी हलवाई, उपजिल्हा प्रमुख मयूर यादव, उप शहर प्रमुख शिवसेना संजय भालेराव, तालुका प्रमुख शंभू फरतडे, उपतालुका प्रमुख पांडुरंग ढाणे, समन्वयक प्रसाद निंबाळकर, उपशहर प्रमुख कल्पेश राक्षे, उपशहर प्रमुख अनिकेत केंगर, उपशहर प्रमुख आदित्य जाधव, बोरगावचे सरपंच प्रतीक भोज तसेच इतरही शिवसैनिक कार्यक्रमांसाठी उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज अठ्ठ्याण्णवी जयंती करमाळा तालुका युवासेना शहर व करमाळा तालुका यांच्या वतीने या ठिकाणी साजरी करत असताना जो शिवसेना प्रमुखांनी वसा घालून दिलेला आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ह्या वाक्याला आदर्श मानून गेल्या अनेक दशकापासून शिवसेनेची आणि युवासेनेची वाटचाल सुरू आहे. आज त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून सकाळपासून युवासेनेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले आहेत. याचाच एक भाग म्हणून करमाळा कुटीर रुग्णालयात युवासेना शहराच्या वतीनं सर्व रुग्णांना फळे, केळी आणि सफरचंद वाटप करण्यात आलं. त्यानंतर युवासेनेच्या कार्यालयामध्ये आदरणीय साहेबांना अभिवादन करण्यात आलं आणि आज जे खऱ्या अर्थानं मूकबधीर विद्यार्थ्यांची या ठिकाणी सेवा करतात अशा या मूकबधीर विद्यालयात विद्या ह्या विद्यार्थ्यांसाठी मिष्टान्नाचं मिष्टान्न भोजनाचं आयोजन केलं होतं आणि सर्व विद्यार्थ्यांना युवा सेनेच्या वतीनं भोजन देऊन खऱ्या अर्थानं ऐंशी टक्के समाजकारणाचा वसा युवा सेनेकडून या ठिकाणी जोपासला. त्याबद्दल युवासेना करमाळा शहराचे सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा मी मनापासून आभार अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील युवा सेनेच्या वतीनं या विद्यालयासाठी तेच त्याचबरोबर जे इतर सामाजिक काम आहे या यामध्ये हिराऱ्याने भाग घेतला जाईल असं या ठिकाणी मी अभिवचन देतो.
तर इथं आपल्याच जास्त उमेदवार निवडून यावे असे काय?
आता जो गद्दारीचा विषय झाला त्यानंतर महाराष्ट्राला संपूर्ण ते चित्र माहिती आहे. जे आमदार खासदार त्यांच्याबरोबर गेले ते काही ईडीच्या धाकाने काही गेलेत, काही त्यांचे वैयक्तिक हितसंबंध जोपासण्यासाठी गेलेत, परंतु जो मूळ शिवसैनिक आहे तो मात्र मूळ शिवसेनेपासून कुठेही दुरावलेला नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जरी नाव आम्हाला नवीन मिळालं असलं तरी या ठिकाणी ती शिवसेना आमच्या सर्वांच्या मनात रक्तात भिनलेली आहे. यापासून आम्ही कुठेही अलिप्त झालो नाही आणि येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय इथला आमदार होऊ शकत नाही. ज्यांना या करमाळा तालुक्यात आमदार व्हायचं असेल त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशिवाय पर्याय नाही हे तुम्हाला भविष्यकाळात दिसेल. कारण आत्ता जी शिवसेना म्हणून जे घेऊन मिरवत आहेत ती काही शिवसेना अजिबात शिवसेना खरी नाही. ह्याचं सोंग येत्या निवडणुकीत उघडं पडल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्यांना धनुष्यबाण झेपलेलं नाही. आज ह्यांना कमळ घ्यायची वेळ आलेली यांच्यावर. आज ह्यांचे जे खासदार आहेत मुंबईत आपण बघत असतो तर त्यांचा अहवाल आहे की आम्हाला कमळ चिन्ह घेऊन लढायचं आहे. म्हणजे अशी बिकट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. त्याच्यामुळं मूळ शिवसेना आणि मशाल चिन्ह हे जे ठाकरे गटाला मिळालेलं आहे हे घेऊन आमची सक्षमपणे वाटचाल आहे. आणि करमाळा तालुक्यात सुद्धा तुम्हाला आगामी काही दिवसात दिसेल की ज्यांना विधानसभा लढायची आहे त्यांचा मार्ग हा मातोश्रीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, मी निश्चितपणे सांगू शकतो.
काल अयोध्या येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठेचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला, त्या अनुषंगाने बी जे पीने त्या त्या ठिकाणी राजकारण केलं का असं वाटतंय का? कारण की रामनवमी हे त्या काही दिवसांमध्ये होती, त्याच्या आधीच प्राणप्रतिष्ठा केली, मंदिराचं काम अपूर्ण आणि मठांचे चार जे जे प्रमुख मठाधिपती आहेत त्यांची सुद्धा अनुपस्थिती होती. काय सांगाल या सर्व?
तो मोठा विषय त्या ठिकाणी तो राजकारण काय केलं काय नाही ह्याच्यावर बोलण्या इतकं आज आमचं महत्त्व नाही, परंतु आम्हाला आनंद आहे की त्या ठिकाणी श्रीरामाची स्थापना झाली, संपूर्ण देश आनंदात आहे. आणि आमचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी नाशिक येथे काळाराम मंदिर येथे काल गोदातीरी महाआरती केली. आज राज्यव्यापी अधिवेशन आहे. कोण काय राजकारण करतंय ह्याचं आम्हाला न बघता प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद हा नेहमी सत्याच्या पाठीशी राहिलेला आहे आणि हे भविष्यकाळात दिसून येईल.